तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही नाटकी लावण्य जी आहे ना ती आता आजीबाईसमोर खूप रडण्याचं नाटक करू लागते आणि बोलते की आजी मला खूप भीती वाटते. आजी बोलतात की तुला काय झालं रडायला गं लावण्या? तेव्हा आता ही लावण्य बोलते की अहो जो काही ए I R आहे ना तो माझ्याशी लग्न करणार नाही असं माझं मन मला सांगतंय, कारण ती ईश्वरी आहे ना ती त्या ए आय आरला फिरायला कुठेही घेऊन जाते, त्यामुळे मला खूप भीती वाटते आजी, बाकी काही नाही. ईश्वरी जर त्याच्या मनातून जातच नसेल तर तो माझ्याशी लग्नाला तरी कसा तयार होणार ना, तुम्ही सांगा बरं आजी. असे जेव्हा या लावण्याच्या मनामध्ये जे काही संशय आलेले असतात हे सर्व खोटे बोलून ही लावण्या सर्व काही नाटक करून ह्या आजीसमोर बोलत असते. तेव्हा आजी बोलते की हे बघ, हे नाते जे आहे ना असं नवरा बायकोच्या नात्यात कधी संशय घ्यायचा नसतो, त्यामुळे नवरा बायकोच्या नात्यामध्ये विश्वास ही गोष्ट आहे ना ती जर गेली तर तो एक शत्रू असतो, असं पण आजी ही लावण्याला बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही मामीजवळ उभी असते. मामी लगेच आजीला बोलतात की अहो अर्णव कसा वागतोय, तुम्ही एकदा अर्णवचं वागणं बघा ना, तिला काहीच बोलायला जागा नाही आहे, कारण लावण्या ही अगदी बरोबर वागते आणि अर्णव चुकतो, त्यामुळे हे सर्व साहजिकच आहे असं पण इकडे ही मामी जी आहे ती आजीला बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलतात की आता आपल्याला काहीतरी तर पाऊल उचलावंच लागणार आहे आणि एवढ्या घाईघाई जो काही आपण साखरपुड्याचा मुहूर्त जो काढलेला आहे तो निघून गेलाय, परंतु आता आपण लग्नाचा मुहूर्त जो काढणार आहे लावण्य आणि अर्णवचा, त्यासाठी या लावण्याची आई जी आहे ती लग्नाला इथे आलीच पाहिजे, तेव्हाच मी लग्नाचा मुहूर्त काढेल असं आजी जे आहे त्या या मामींना आणि या लावण्याला सांगतात आणि तेथून निघून जातात. हे ऐकताच इकडे मामी आणि लावण्य खूपच टेन्शनमध्ये येतात आणि दोघी एकमेकींकडे बघत असतात. दुसरीकडे अर्णव जो आहे तो गाडीमध्ये बसलेला असतो आणि अर्णव गाडीमध्ये बसलेला असताना या राकेशचं जे काही बोलणं आहे ते अर्णवला सर्व आठवू लागतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तेवढ्यामध्ये मामा जे आहे ते गाडीत येऊन बसतात आणि मामा हे या अर्णवला सांगतात की हे बघ अर्णव, ईश्वरीने जर तुला अगोदर पाहिलं तर ती कदाचित निघून जाईल, त्यामुळे मी शेंडेला कॉल करतो, जेव्हा तो शेंडे कॉल घ्यायला बाजूला जाईल तेव्हा तू तिच्याशी जाऊन बोल. तर इकडे अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर मामा बोलतात की थोडंसं सांभाळून घे, कारण ईश्वरी तुझ्यावर चिडलेली आहे, तुझा एखादा शब्दसुद्धा मोठीशी गडबड करू शकतो असं पण मामा जे आहे ते अर्णवला सांगत असतात. तर अर्णव ओके असं बोलतो. नंतर अर्णव लगेच बोलतो की ईश्वरीचं आणि राकेशचं जे काही लग्न होतं त्यामुळे ईश्वरी ही खूप खुश होती, परंतु राकेश हा माणूस तसा नाही आहे, शेवटी तो आपल्या ताईचा नवरा आहे, आपल्याला कसं बरं वाटेल, त्यामुळे मला खूप त्रास होतोय असं पण अर्णव जो आहे तो इकडे मामांना सांगत असतो. मामा लगेच बोलतात की मला माहीत आहे अर्णव, तुला हा जो काही त्रास होतो ना तुझं तिच्यावर प्रेम आहे आणि हे मी केव्हाच ओळखलं होतं बरं का अर्णव, असं पण इकडे मामा जे आहे ते अर्णवला बोलत असतात. त्यावेळेस अर्णव लगेच बोलतो की हे बघा मामा, आता कुणाला काही वाटू द्या, परंतु ही वेळ माझ्या प्रेमाची नाही आहे, ही आहे फक्त मिस इंदोर आणि ताईच्या आयुष्याचा प्रश्न आणि तो आपल्याला सॉल्व करायचा. तू हे कुणाला सांगायचं नाही मामा, तुला आईची शपथ देतो मामा मी, परंतु हे तू कुणाला सांगू नको. त्यानंतर अर्णव जो आहे तो ह्या मामांना बोलतो की मिस इंदोरला एकदा आपण सांगितलं तर त्या राजेशचं काय करायचं तो पुढचा प्रश्न राहिला. ताईला त्याच्यापासून कसं वाचवायचं हेच फक्त आपल्याला डोळ्यासमोर ठेवायचं आहे आणि हे सर्व जे आहे ते तिला माहीत नाही करायचं, हे सर्व लपून ठेवायचं, फक्त राजेशला त्याच्यापासून दूर ठेवायचं आणि तिला हे कसं सांगायचं हा आपल्याला प्लॅन करावा लागणार आहे आणि सर्व काही प्लॅननुसार करावं लागणार आहे. ताईला हे जेव्हा सर्व कळेल ना तेव्हा ती कशी रिॲक्ट करेल हेच मला खूप मोठं टेन्शन आलं आहे. ताईच्या बाबतीत आपण कसलीच रिस्क घेऊ शकत नाही असं पण अर्णव मामांना जेव्हा सांगू लागतो तेव्हा मामा बोलतात की यावर आपण सविस्तर चर्चा करू. तर इकडे अर्णव जो आहे तो हो असं बोलतो. इकडे मामा लगेच गाडीच्या खाली उतरतात आणि पुन्हा अर्णवला बोलतात की हे बघ अर्णव, पुन्हा एकदा चांगला विचार कर. राजेशचं जे काही हे सत्य आहे ते जर घरापर्यंत पोचलं तर खूप अवघड होईल. तेव्हा अर्णव लगेच या मामांना बोलतो की परंतु मामा, हे जे काही राजेशचं सत्य आहे ते तर सांगावं तर लागणारच आहे, त्यामुळे लपून ठेवून पण उपयोग नाही आहे. तेव्हा मामा it's okay असं बोलतात. दुसरीकडे ईश्वरीचे बाबा जे आहे ते बाहेर चहा पित असतात, तेवढ्यामध्ये पेपर पण वाचत असतात आणि त्यांच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता ते घाईघाई मोबाईल हातात घेतात आणि तो फोन रिसीव्ह करून हॅलो असं बोलतात. तेव्हा मात्र ही जी काही मुलगी आहे, एक मुलगी, ती ह्या आपल्या ईश्वरीच्या बाबांना कॉल करून सांगते की अहो तुमची ती धाकटी मुलगी नाही का, तिचं लग्न त्या अर्णव राजशिर्के यांच्याबरोबर जमलं आहे का, कारण मी तुमच्या मुलीला ती यांच्यासोबत बघितलेलं आहे. असं जेव्हा आता ही मुलगी या आपल्या बाबांना बोलते तेव्हा बोलतात की काय ते दोघे बरोबर आहे का? तेव्हा ही मुलगी बोलते की हो ते कॅफेमध्ये आहे. तेव्हा बाबा बोलतात की कुठल्या कॅफेमध्ये? तेव्हा ही मुलगी बोलते की रेनबो कॅफेमध्ये. आता हा सर्व राकेशने प्लॅन केलेला असतो. इकडे ईश्वरीच्या बाबांना सर्व काही सांगण्यासाठी ह्या मुलीला राकेशने पैसे दिलेले असतात आणि ही मुलगी लगेच फोन ठेवते. तेव्हा राकेश त्या मुलीला पैसे देतो आणि बोलतो की जमलं, मस्त काम केलं. दुसरीकडे आता ही आपली ईश्वरी जी आहे ती इकडे या रेनबो कॅफेमध्ये आलेली असते आणि ती समोर येऊन आता कुणी तिथे आहे की नाही हे बघू लागते. तेवढ्यामध्ये समोरचे मॅनेजर बोलतात की तुम्ही मिस देसाईच का? तर आता आपली ईश्वरी थोडीशी गालातल्या गालात हसते आणि ह्या मॅनेजरच्या जवळ येते आणि बोलते की तुम्ही मिस्टर शेंडेच का? तर हे मॅनेजर हो असं बोलतात आणि ईश्वरीला समोर बसण्यासाठी सांगतात. तर ईश्वरी आपली समोरच्या खुर्चीवरती जाऊन बसते आणि ईश्वरी बोलते की तुमचीच ऑर्डर होती ना, तुम्ही मगाशी कॉल केला होता?
तेव्हा शेंडे बोलतात की हो, ऑर्डरबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर चहा घेणार की कॉफी घेणार? तेव्हा ईश्वरी बोलते की नाही नाही, तुम्ही डायरेक्टली ऑर्डरबद्दल बोला, मला चहा पण नको आणि कॉफी पण नको. तर शेंडे बोलतात की नाही नाही, काहीतरी तुम्हाला घ्यावंच लागेल तरच आम्ही ऑर्डर देऊ. तेव्हा ईश्वरी बोलते की बरं, जे काही फास्टमध्ये देता येईल ते द्या. तेव्हा शेंडे लगेच आता ह्या वेटरला दोन कॉफी सांगतात आणि ईश्वरी ही शेंडेकडे बघत राहते. तर आता शेंडे बोलतात की हे बघा, आमच्या ऑफिसमध्ये एक खूप मोठा इव्हेंट आहे. तेवढ्यामध्ये शेंडेंच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर शेंडे लगेच तो फोन रिसीव्ह करतात. शेंडे लगेच तेथून बोलत बोलत साईडला निघून जातात आणि मित्रांनो, ईश्वरीच्याच पाठीमागे हा अर्णव बसलेला असतो. आता अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि ह्या ईश्वरीला मिस इंदोर असं बोलतो. आता ईश्वरी ही अर्णवकडे वळून बघते. आता ईश्वरीला तर खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी लगेच उठून उभी राहते आणि बोलते की सर, अहो तुम्ही इथे काय करताय? तेव्हा राकेश जो आहे तो बाहेरून गुपचूप सर्व काही बघत असतो. तेव्हा अर्णव आता या ईश्वरीला बोलतो की तुझे आई बाबा तुझ्या लग्नाच्या बाबतीत जी काही चूक करायला निघाले आहेत ना, ती खूप मोठी चूक करणार आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो, माझे आई बाबा जे आहेत ना ते माझ्यासाठी कधीच चुकीचा निर्णय घेणार नाही आहे, ते माझा भल्याचाच विचार करतात, असं ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. तर अर्णव लगेच बोलतो की अगं, तू ज्या माणसाशी लग्न करते तो माणूस चुकीचा आहे, तो ताईला सुद्धा फसवायला निघाला. ईश्वरी लगेच बोलते की एक मिनिट सर. आता हा राकेश जो आहे तो साईडच्या खिडकीमधून सर्व काही बघत असतो आणि ही राकेशनी पाठवलेली मुलगीसुद्धा तिथे जवळच असते. आता ही ईश्वरी लगेच या अर्णवला बोलते की तुम्ही ताईंचं नाव घेतलं म्हणून मी सर्व ऐकून घेतलं, अजिबात ताईला मध्ये घ्यायचं नाही आहे सर, तुम्ही जे बोलता तसं काही नाही आहे. मुळातच ना नेमकं तुमचं काय बिनसलं हेच मला काही समजत नाही आहे. मला सारखं सारखं तुम्ही तेच का सांगता सर? तेव्हा अर्णव बोलतो की अगं मिस इंदोर, तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. तर ईश्वरी बोलते की सर, तुम्ही माझ्या आयुष्याची काळजी करू नका, माझे बाबा समर्थ आहेत आणि तुम्हाला अजूनही सांगते, इथून पुढे तुम्हाला भेटता पण येणार नाही आहे आणि बोलता पण येणार नाही आहे. प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज तुम्ही इथून पुढे मला भेटू पण नका आणि मला तुमच्याशी नाही बोलायचं, असं म्हणत ईश्वरी ही अर्णवसमोर हात जोडते. तेव्हा अर्णव बोलतो की नको बोलू, नको भेटू ईश्वरी मला, फक्त तू लग्नाला नकार दे एवढंच कर. तेव्हा ईश्वरी बोलते की का का सर मी नकार देऊ राकेशशी लग्न करायला? आता अर्णव पुन्हा विचार करू लागतो. ईश्वरी बोलते की सर, नेमकं तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्या लग्नाबद्दल? तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीचे बाबा जे आहेत तिथे दरवाजामध्ये येऊन उभे राहतात आणि ते ईश्वरीला आणि अर्णवला एकमेकांशी बोलताना बघतात आणि ईश्वरीला खूप मोठ्याने ईश्वरी असा आवाज देतात. आता ईश्वरी खूप घाबरते, तिच्या पायाखालची जमीन सरकते आणि आता राकेश लगेच या ईश्वरीच्या बाबांना बघतो आणि खूप खुश होतो. आता ईश्वरी आणि अर्णव दोघे या बाबांकडे बघत राहतात, कारण बाबा खूप चिडलेले असतात.
तेव्हा अर्णवला पण खूप टेन्शन येतं आणि ईश्वरीला सुद्धा खूप टेन्शन येतं. ईश्वरीचे बाबा जे आहे ते या अर्णवसमोर येऊन उभे राहतात आणि अर्णवकडं खूप रागाने बघत राहतात. राकेश जो आहे तो आता थोडंसं खिडकीच्या कडेला उभं राहून सर्व काही बघत असतो. त्यानेच हे सर्व केलेलं असतं. ईश्वरीचे बाबा बोलतात की ईश्वरी, तुला काय सांगितलं होतं, ह्या माणसाला भेटायचं नाही आणि बोलायचं नाही आणि तू याला भेटायला आलीस आज इथे, असं बाबाही ईश्वरीला बोलतात. तुझ्या बाबांचा ईश्वरी तू अपमान केलास, हे का विसरली तू? तेव्हा ईश्वरी आपल्या बाबांना बोलू लागते की अहो बाबा, असं काय करता? परंतु बाबा बोलतात की तू माझ्या शब्दाचा मान नाही राखलास ईश्वरी, त्याचंच मला खूप वाईट वाटतं. तेव्हा मात्र इकडे अर्णव जेव्हा आता ह्या बाबांना बोलू लागतो की तुम्ही प्लीज माझं ऐका ना. आता इकडे बाबा खूप भडकतात. बाबा बोलतात की तू जर पुन्हा माझ्या मुलीचं नाव घेतलं तर मी थोबाड फोडल्याशिवाय गप्प बसणार नाही. आता ईश्वरी आपल्या बाबांची खूप समजूत काढत असते, परंतु बाबा काही ऐकायला तयार नसतात. ईश्वरीच्या बाबांनी ईश्वरीचा हात पकडलेला असतो आणि तेव्हा मात्र ईश्वरी खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. ईश्वरी वळून बघते तर अर्णव असतो, पुढे बाबा असतात. आता ईश्वरीला काय करावं ते मात्र सुचत नसतं. दोघांनीही दोन्ही बाजूने हात पकडलेले असतात. इकडे बाबा आता ईश्वरीला बोलतात की ईश्वरी चल, आणि इकडे अर्णवने ईश्वरीचा हात घट्ट पकडलेला असतो. आता ईश्वरीचे बाबा अर्णवकडे खूप रागाने बघत राहतात. बाबा पुन्हा या अर्णवसमोर येतात आणि सनकन त्याच्या एक जोरात कानाखाली ठेवून देतात आणि बोलतात की तिचा हात तू का धरला, माझ्या मुलीचा हात धरण्याची तुझी हिंमत कशी झाली, असं ईश्वरीचे बाबा अर्णवला बोलत असतात. तर अर्णव आता ह्या ईश्वरीचा तरी पण हात सोडायला तयार नसतो व खिडकीतून गुपचूप ऐकत असतो. अर्णव पुन्हा या ईश्वरीच्या बाबांना बोलतो की तुम्ही प्लीज माझं ऐकून घ्या. तेव्हा मात्र इकडे ईश्वरीचे बाबा काही ऐकायला तयार नसतात. ते अर्णवच्या सणासण एका पाठोपाठ एक कानाखाली देतात आणि अर्णव, ईश्वरी आणि बाबा हे जे काही समोर उभे असतात त्यांचा मोबाईलमध्ये एक व्हिडिओ हा राकेश गुपचूप काढून घेतो. तेव्हा आता ईश्वरी ही आपल्या बाबांना बोलते की बाबा, तुम्ही चक्क अर्णव सरांना मारलं. आता ईश्वरीला खूप वाईट वाटतं, ती रडत असते. बाबा जे आहेत ते आता या अर्णवकडे खूप रागाने बघतात. राकेश तर खूप हसत असतो आणि राकेश खूप हसतो आणि राकेशला खूप आनंद होतो. दुसरीकडे पुन्हा ईश्वरीचे बाबा जे आहे ते या अर्णवच्या हातातून ईश्वरीचा हात सोडतात आणि ईश्वरीचा हात धरून तिला तिथून घेऊन जातात. अर्णवच्या मनाला खूप वाईट वाटतं. तरी ही अर्णवकडेच बघत राहते. आता ही ईश्वरीचे बाबा पुन्हा ईश्वरीला खूप मोठ्याने ईश्वरी असं म्हणतात आणि तेथून तिला ओढत घेऊन जातात. आता ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि ती अर्णवकडेच एकटक बघत राहते. या अर्णवला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं मित्रांनो, कारण तो सर्व सत्य सांगायला आलेला असतो आणि इथे तर वेगळंच काहीतरी भलतंच घडून गेलेलं असतं आणि राकेश तर खूपच खुश झालेला असतो. ईश्वरीचे बाबा जे आहे ते ईश्वरीला तेथून घेऊन जातात. आता राकेश लगेच तेथून गुपचूप पळून जातो आणि आपल्या मोबाईलमध्ये जो काही व्हिडिओ आहे तोच बघत असतो.
आहे तो आपल्या मनाशी बोलतो की काय करू मी आता, मिस इंदोरच्या बाबांना मी कसं समजावू, ते जर ऐकायला तयार नाही आहे. ईश्वरीचं आयुष्य तर खूप धोक्यात आहे. राकेश हा राजेश आहे, हा माझ्या बहिणीचा नवरा आहे, मी कसं सांगू त्यांना, ते ऐकायलाच तयार नाही आहे, असं अर्णव हा एकटाच विचार करत असतो. मामा जसं बोलले होते तसंही सांगून काहीच उपयोग होणार नाही, सर्व गडबड होईल. आता नेमकं काय करावं, मिस इंदोरची तर इथून सुटका करायलाच पाहिजे, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती घरात पळत येते आणि खूप रडत असते. ती आपल्या आईच्या मिठीमध्ये पडते आणि खूप रडत असते. तर सुप्रिया बोलते की काय झालं ईश्वरी तुला रडायला? तर बाबा लगेच बोलतात की मला विचार ना, मी सांगतो काय झालं. तेव्हा ईश्वरी ही खूप रडत असते. बाबा बोलतात की अगं ही आज त्या अर्णवला भेटायला गेली होती. तेव्हा आता आईला तर खूप मोठा धक्का बसतो आणि आत्याला सुद्धा. ईश्वरी बोलते की अहो मी अर्णवला भेटायला गेलेच नव्हते बाबा, तुम्ही प्लीज माझं ऐका. आता बाबा खूप भडकतात. बाबा बोलतात की माझा ताबा राहणार नाही बरं का ईश्वरी, तू खोटं बोलू नको. सुप्रिया लगेच बोलते की अहो ती भेटायला नसेल गेली त्याला, तो योगायोगाने तिथे आलेला असेल. तेव्हा इकडे बाबा लगेच बोलतात की असा कसा योगायोग, बढिया काही पण बोलतेस तू पण, असं ईश्वरीचे बाबा ह्या आईला बोलतात. हे बघ सुप्रिया, ह्या मुलीने आज माझा विश्वास तोडलाय, माझा विश्वास नाही राहिला ह्या मुलीवर. तर आत्या बोलतात की ईश्वरी तू कशाला गेली होतीस त्या मुलाला भेटायला? तेव्हा सुप्रिया बोलते की नाही नाही, माझा खूप विश्वास आहे ईश्वरीवर, ती कधीच असं करणार नाही आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो मला एक ऑर्डर तिथे मिळणार होती म्हणून मी तिथे गेले होते आणि तिथे मला अर्णव सर भेटले, बाकी काही नाही. त्यांनी ज्यावेळी माझ्याशी बोलायची कोशिश केली तेव्हा मी त्यांना बोलले की तुम्ही माझ्याशी बोलू नका, मला इच्छा नाही आहे तुम्हाला भेटण्याची आणि बोलण्याची. तेव्हा बाबा बोलतात की ईश्वरी मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं तुम्हाला दोघांना बोलताना. लगेच बोलते की आईची कसम घेऊन सांगते बाबा, मला माहीत नव्हतं अर्णव सर तिथे येणार आहे. तेव्हा बाबा बोलतात की कसम घ्यायची गरज नाही ईश्वरी, तू खोटं बोलू नको. आत्या लगेच बोलतात की दादा अरे हे सर्व तो मुलगा जो आहे ना तो मुद्दामून करतोस, आपल्या घरामध्ये वाद व्हावेत म्हणून हे सर्व करतोय तो मुलगा, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये इकडे बाबा लगेच बोलतात की बाहेरच्यांनी किती जरी काही प्रयत्न केलं तरी पण घरातल्यांना कळायला पाहिजे ना कसं वागावं आणि कसं नाही, आपण आपल्याशीच भांडावं, असं बाबाही आत्याला बोलतात. आत्या बोलतात की अगं तुझं नशीब खूप चांगलं आहे, तुला राकेशसारखा मुलगा मिळालाय, लग्न जुळलं आहे तुझं, कशाला भेटायला जातेस त्या मुलाला, कळतं का तुला काही, असंही आत्या या ईश्वरीला बोलत असतात.
ही आत्या या ईश्वरीसमोर हात जोडते, सुप्रिया पण हात जोडते आणि सुप्रिया ह्या बाबांना बोलते की ईश्वरी कधीच खोटी शपथ घेणार नाही, मला माहीत आहे. ना आपल्या आईला मिठी मारते आणि खूप रडू लागते. बाबा व आत्या तिथून रागाने निघून जातात. ईश्वरी आपल्या आईच्या मिठीमध्ये पडून खूप रडत असते. बघायला मिळतं की आता नम्रता जी आहे ती ह्या ईश्वरीला सांगते की ईश्वरी मला एक सांग, अगं तू जेव्हा कॅफेमध्ये गेली हे मला माहीत होतं, परंतु बाबांना कुठून कळलं हे? हे नक्कीच कुणीतरी काहीतरी करते असं नम्रता जेव्हा या ईश्वरीला सांगत असते तेव्हा ईश्वरी बोलते की हो ना, नक्कीच कुणीतरी हे सर्व घडून आणतंय. दुसरीकडे आता आजी जी आहे ती आता या आपल्या ईश्वरीला कॉल करते आणि बोलते की तुला माहीत आहे का तुझ्यामुळे काय झालं, माझा नातू घर सोडून गेला, तो कुठेच नाही आहे, त्याला जर काही झालं तर मी तुला सोडणार नाही असं ही आजी जी आहे ती ईश्वरीला बोलत असते. तेव्हा ईश्वरीला खूप मोठं टेन्शन येतं आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.